नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
धरणगुत्तीत बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी पाच लाख रुपये किमतीचे दागिने लंपास केले. धरणगुत्ती तालुका शिरोळ येथील पूनम अभिजित पवार यांच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी घरातील तिजोरीचं कुलूप तोडून पाच लाख रुपये किमतीचे दागिने लंपास केलेत. ही घटना गुरुवार दिनांक पंचवीस ते रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान घडली. याबाबतची नोंद शिरोळ पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. शिरोळ पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की पूनम अभिजित पवार यांचे धरणगुत्ती येथील गोसावी टेक येथील खंडोबा मंदिरासमोर राहते घर आहे. पवार या काही कामानिमित्त आपल्या आईच्या घरी गेल्या होत्या, त्यामुळे त्यांचं घर बंद होतं. गुरुवारपासून रविवारपर्यंतच्या काळात अज्ञात चोरट्यांनी बंद घर फोडलं. घरातील तिजोरीचे लॉक मोडून तिजोरीतील एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे तीन तोळे सोन्याचे गंठण, एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे तीन तोळ्याचे सोन्याचे नक्षी असलेले तोडे, पन्नास हजार रुपयाचे एक तोळा कानातील सोन्याचे टॉप्स, पन्नास हजार रुपयाची एक तोळा सोन्याची चेन, एक लाख रुपये किमतीचे दोन तोळ्या सोन्याच्या बांगड्या असा एकूण पाच लाख रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यानं लंपास केला. शिरोळ पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. त्यानंतर ठसे तज्ज्ञ व श्वान पथकास पाचारण करण्यात आलं. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने करीत आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.